जनतेसाठी सदैव तत्पर आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त विविध ठिकाणी वेगवेगळे उपक्रम घेतले जात आहेत. अगदी त्याच पार्श्वभूमीवर मुरुम शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळ, आंबेडकर चौक, यशवंतनगर येथील जयंती उत्सव समितीच्या वतीने सामाजिक उपक्रम राबवत त्यात प्रामुख्याने रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. यामध्ये मुरुम शहरातील एकूण 89 रक्तदात्यांनी रक्तदान केले. असं म्हणतात की रक्तदान हेच खरे श्रेष्ठदान आहे. मात्र या वाक्याचा अर्थ तेव्हाच समजतो जेव्हा आपल्या जवळच्या व्यक्तीला किंवा कुटुंबातील नात्यातील माणसाला रक्ताची गरज लागते. त्यावेळेस खऱ्या अर्थानं रक्तदात्यांचं व रक्तदान शिबिरांचं कौतुक करावं वाटतं. प्रत्येक व्यक्ती हा आनंदाने जगला पाहिजे या उदात्त हेतूने रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. रक्तदान करून बाबासाहेब आंबेडकरांना एक वेगळे अनोखे अभिवादन यावेळी करण्यात आले. मुरुम शहरातील ग्रामीण रुग्णालयाचे मुरुम अधीक्षक डॉक्टर सत्यजित डुकरे, नळदुर्ग येथील माजी नगरसेवक सचिन डुकरे, डॉक्टर गिरीश मिनियार, भगत माळी, सतीश सावंत, अमोल बनसोडे आदींच्या प्रमुख उपस्थितीत रक्तदान शिबिर घेण्यात आले. मंडळाच्या वतीने 58 वेळा रक्तदान करणारे डॉक्टर गिरीश मिनियार यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. यावेळी मंडळाचे अध्यक्ष विशाल गायकवाड, उपाध्यक्ष आशुतोष गायकवाड, सचिव प्रवीण सूर्यवंशी, प्राचार्य आकाश गवई, आनंद कांबळे, किरण गायकवाड, आशिष गवई, उत्कर्ष गायकवाड, वैभव कांबळे, दीपक पाटील, शुभम सावंत, अमर भालेराव, मलकेश वाघमारे, किशोर सुरवसे, अमित देडे, समीर सूर्यवंशी, प्रसाद बनसोडे, पांडुरंग कांबळे, अभिजित कांबळे आदींनी मोठ्या प्रमाणात परिश्रम घेतले. त्याचबरोबर मातोश्री DMLT कॉलेजचे विद्यार्थी तसेच श्रीकृष्ण रक्तपेढीचे डॉक्टर सागर पतंगे, विजय केवडकर, योगेश सोनकांबळे, किशोर खरोसे, ऋतिक मेत्रे, अजय रोडगे, राहुल कांबळे यांनी रक्तदान करून घेतले व यापुढे देखील अनेक सामाजिक उपक्रम आहेत अशी यावेळी समितीच्या वतीने माहिती देण्यात आली. इतर बातम्यांसाठी पाहत रहा आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या.